कर्तव्याबरोबर अध्यात्मातही खाकी वर्दी रमून गेल्याचे गोंदवल्यात पाहायला मिळतंय. श्री. ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवात भाविकांनीही आज हा अनुभव घेतलाय. भाविकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र धडपडणारे दहिवडी पोलीस ही कर्तव्य बजावत श्रींची सेवा करून धन्य होत आहेत. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे यात्रेच्या व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी गोंदवल्यात आले आणि श्रींच्या पालखी सोहळ्यात रंगून गेले. त्यांनी पालखीच्या समोर पायघड्यांची सेवा सुद्धा केली. श्रींच्या पुण्यतिथी सोहळ्यात भाविक यात्रेकरू व ग्रामस्थांना सहकार्य करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. या सेवेने यात्रा निर्विघ्न पार पाडण्यासाठी श्री महाराज पोलिसांना अधिक बळ देतील यात शंका नाही.